नमस्कार. उद्या 28 जून या विभागात होणार जोरदार पाऊस. काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याआधी शेती माहिती 2.0 या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या या जिल्ह्यात ढगफुटी दृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई व उपनगर या ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात काही भागात मुसळधार तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, वाशिम, लातूर, नांदेड या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बार्शी तालुक्यात पावसाची शक्यता आहे. जर वारे थांबले तर पावसाची शक्यता आहे, नाहीतर सध्या बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्यामुळे राज्यातील पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, अहमदनगर या जिल्ह्यात वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळे या जिल्ह्यातील काही अंदाज बदलू शकतो. तर मित्रांनो, असेच नवीन अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.